पन्नासव्या बॉयलर अग्निप्रदीपन समारंभानिमित्त उपस्थित महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, ज्यांनी माढा लोकसभेचं खासदार म्हणून सुद्धा आपल्या भागाचं नेतृत्व केलं आणि महाराष्ट्रातच, पश्चिम महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक विकासोन्मुख नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं अशा आपल्या सगळ्यांचं दैवत आदरणीय मोठे दादा, आजच्या या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आईसाहेब आदरणीय मदन दादा, ज्यांनी या कारखान्याला, मला आठवतं की ज्यावेळेस या कारखान्यामध्ये आलो होतो आणि आजची परिस्थिती, सुरुवातीला ज्यावेळेस हा कारखाना सुरू करायचा मानस आदरणीय रणजित दादांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी व्यक्त केला आणि त्याच्या तेव्हाची परिस्थिती आणि आजची परिस्थिती पाहिल्यानंतर या कारखान्याला एका उंचीवर घेऊन जाण्याचं स्वप्न पाहून ते सत्यात उतरवणारे या कारखान्याचे लोकप्रिय चेअरमन आणि विधान परिषदेचे आमदार आदरणीय रणजित दादा, मी आपल्या सगळ्यांना आजच्या या पन्नासव्या ऐतिहासिक दिनानिमित्त, बॉयलर प्रतिबंध दिनानिमित्त हा कारखाना सुरू होईल का नाही अशा पद्धतीचे दिवास्वप्न बघणाऱ्या लोकांना रणजित दादांनी सिद्ध करून दाखवला की कारखाना नुसता ताब्यात घेतला नाही तर कारखाना यशस्वीरित्या चालवला. मी आपल्या सगळ्या सभासदांना, सर्व यांना विनंती करतो की सगळ्यांनी हात वर करून रणजित दादांच्या या एक चांगल्या कामगिरीबद्दल टाळ्या वाजवून अभिनंदन करावं. सर्व संचालक मंडळ, व्यासपीठावर उपस्थित या कारखान्यावर प्रेम करणारे सर्व संस्थांचे पदाधिकारी, माळशिरस तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणारे सर्व शेतकरी, सभासद, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, तिन्ही चारही नगरपालिकेचे नगरसेवक, नगराध्यक्ष, आजचा हा तसा क्षण हा ऐतिहासिक क्षण आहे. आता आपल्या कारखान्याचे संचालक बाबाराजे सांगत होते की एम एस सी बँकेकडे अनेक कारखाने जातात दिवाळखोरीमध्ये निघून आणि त्याची एक पद्धत आहे बारामतीकरांची, कारखाने दिवाळखोरीत काढायचे, नंतर ते आपल्या सगळ्या सोयऱ्याला नातेवाईकाला घ्यायला लावायचे आणि प्रायव्हेट सेक्टर प्रायव्हेट पद्धतीने चालवायचे. असे अनेक विषय आपल्या तालुक्याच्या कडेला जरी बघितलं तर काही ठिकाणी घडलेलं आहे, आपल्या तालुक्यात सुद्धा घडलेलं आहे. त्याच्यामुळे आजची ही जर आपण परिस्थिती जर पाहिली तर आजच्या या अशा कारखान्याच्या स्पर्धात्मक काळामध्ये हा कारखाना चालवणं तशा अर्थानं आव्हान होतं.
आज सुद्धा एन एस सी बँकेकडे चोवीस कारखाने जे भाड्या तत्वाने द्यायचे, परंतु सहकारी संस्थेकडून सहकारी पद्धतीने हा कारखाना चालवला पाहिजे ही भावना रणजितदादाची कायम राहिलेली आहे. त्यामुळे इतका ऐतिहासिक परंपरा असणारा हा कारखाना सहकार महर्षीने त्या ठिकाणी जीव ओतून उभा केलेली ही संस्था टिकली पाहिजे, ती वाढली पाहिजे, शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आदरणीय रणजितदादांनी कारखाना सुरू केला. दुर्दैवाने त्या काळामध्ये आपलं सरकार नव्हतं. त्यावेळेच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसने आणि त्यांच्या सगळ्या सहविचारी लोकांनी त्या ठिकाणी भाजपाच्या लोकांना मदत करायची नाही ही भूमिका घेतली. जे डबघाईला आले होते अशा लोकांना मदत केली, परंतु ज्यांना खऱ्या अर्थानं संस्था चालायची, जशी रणजितदादाला चालवायची होती अशा संस्थांना मदत केली नाही. परंतु अशा सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये सर्व संचालक मंडळांनी रणजितदादांच्या पाठीमागे सर्व सभासदांनी त्या ठिकाणी खंबीरपणे मागे राहून हा कारखाना दादा तुमच्या हातात दिलेला आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने निर्णय घ्यायचा तो घ्या, परंतु कारखाना सुरू झाला पाहिजे ही भूमिका सगळ्यांनी घेतली. जे धनुष्यबाण आपण रणजितदादाच्या हातामध्ये दिलं ते यशस्वीरित्या पेलण्याचं काम दादांनी केलं. मला असं वाटतं की या कारखान्याला येणारा काळ सुवर्ण काळ आहे, परंतु कारण आज जे राज्यामध्ये सरकार आहे, काळजी करू नका, पुढच्या पंचवीस वर्ष हलत नाहीये. फडणवीस साहेबांनी अशी खोटी ठोकळली आहे जे कोणीही काढू शकत नाही. आणि त्या ठिकाणी आज सुदैवानं दादा दादांचा आशीर्वाद आहे, मोठ्या दादांचा, रणजित दादांचा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्व मंत्र्यांशी चांगलं आहे. सहकार मंत्री जे झालेले आहेत आता अतुल सावे साहेब असतील किंवा सगळ्यांशी त्या ठिकाणी प्रेमाचे स्नेहाचे संबंध आहेत. कारण ज्या आज जे कोणी सत्तेत बसलेले आहेत त्यांना मागच्या तीस चाळीस वर्षापासून मोठे दादांनी सांभाळलेलं आहे. मग ते कुणी असेल, आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील त्यांचेही कामं केलेले आहेत. आजचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना सुद्धा त्या काळात सरकार नसताना जी दुजाभावाची वागणूक जे काही लोक देत होते, परंतु दादांनी कायम झुकतं माप त्या ठिकाणी विकासाची भूमिका घेऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच ही पुण्याई दादांची आपला कारखाना चालवताना आपल्या कामी येईल आणि मला विश्वास आहे. गेल्या वर्षी चार लाखाचं टार्गेट होतं, आपण थोडं जवळ गेलो. गेल्या वर्षी त्या ठिकाणी आपला पहिलंच वर्ष होतं, या वर्षी सहा लाख क्रशिंगचं टार्गेट या कारखान्याने घेतलेलं आहे. निश्चित या कारखान्याच्या विकासासाठी जिथं जिथं मदत लागेल तिथं तिथं या तालुक्याचा आमदार म्हणून आदरणीय रणजितदादाच्या मार्गदर्शनामध्ये आपण सगळे मिळून या कारखान्याची खडी आता बसलेलीच आहे, सरकार सुदैवाने आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला कसलीही अडचण भविष्यामध्ये राहणार नाही. जे काही प्रश्न असतील ते कारखान्याचे एका काळामध्ये सोडवले सोडवण्यासाठी आपण सगळे मिळून खांद्याला खांदा लावून रणजितदादांना साथ देऊ. त्या ठिकाणी बरेच जण कुठेतरी बातमी करत असतात व्हॉट्सअप युट्यूबच्या माध्यमातून, परंतु मी आपल्याला एकच सांगतो, रणजितदादाची कालही भूमिका होती, आजही आणि भविष्यातही भूमिका आहे की हा कारखाना जे वृक्ष त्या ठिकाणी रोपटं सहकार महर्षींनी लावलेलं आहे, याचा वटवृक्ष करायचा आहे आणि त्या सगळ्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी तन मन धनाने यथाशक्ती त्या ठिकाणी या कारखान्याचं शुभ चिंतूया आणि हा कारखाना एक चांगली संस्था म्हणून पश्चिम महाराष्ट्रातला एक भविष्यातला एक चांगला कारखाना म्हणून नावारूपाला निश्चित आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सगळ्याच्या वतीने मी रणजितदादांना त्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो की या कारखान्याच्या भरभराटीमध्ये आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी हा तालुका, या तालुक्यातील शेतकरी सभासद आपल्या मागे गंभीरपणे उभा आहे. मी पुन्हा एकदा सर्व संचालक मंडळाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सहकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि या कारखान्याच्या भरभराटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.